नमस्कार, Shubhra's Recipe and Vlogsमध्ये मी तन्वी तुमचं खूप खूप अगदी मनापासून स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी. आज मी जेवणामध्ये काय बनवत आहे ते दाखवते. तर भाताचा कुकर लावून झालेला आहे आणि आज मी मुगाची भाजी बनवणार आहे, मोड आलेल्या मुगाची भाजी आणि दह्याची कढी आणि मेथीची भाजी आणि चपाती. तर असं आहे आमचं आजचं जेवण. तर सुरुवात करूया. कुकर लावून झालेला आहे. आता मी इथे एक टोप ठेवलेला आहे गॅसवर, त्यामध्ये थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे आणि मुगाची भाजी बनवून घेते. तर हे बघा, हो, मूग भिजवून घेतलेले, धुवून घेतलेले आहेत, मोड आलेले मूग आहेत आणि ते आता एका ताटामध्ये काढून घेते.
हे मूग भिजवलेस का?
तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये मी थोडीशी मोहरी घालून घेते. मोहरी छान तळतळल्यावर यामध्ये 4 ते 5 पाकळ्या लसूण ठेचून घातलेला आहे. लसूण थोडंसं लालसर झाल्यानंतर यामध्ये पाव चमचा हिंग घातलेला आहे आणि एक कांदा बारीक चिरून कांदा परतून घेतलेला आहे. यामध्ये मी आता हळद घालते अर्धा चमचा आणि 1 चमचा गरम मसाला. छान परतून घेते. यामध्ये मी आता लाल तिखट घालणार आहे, आपला जो घरगुती मसाला असतो तो. तर 2 चमचे लाल तिखट घातलेला आहे. परतून घेते आणि आता यामध्ये हे मूग घालून घेते. छान परतून घेतलं. यामध्ये आता मी पाणी घालून घेते. 1 ग्लास पाणी घातलेलं आहे. बघा आता छान कड येत आहे. यावर मी आता झाकण ठेवते आणि झाकणामध्ये सुद्धा पाणी घालते. आता मूग शिजल्यानंतर मी हे इथे वाटण तयार करून ठेवलेलं आहे, हे घालणार आहे आणि मग मीठ घालायचं की मग भाजी तयार. आणि ह्या वाटणामध्ये मी खोबरं, लसूण आणि कांदा छान भाजून घेतलेला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि अर्धा इंच आलं घालून छान बारीक वाटून घेतलेलं आहे. हे खोबऱ्याचं वाटण मूग शिजल्यानंतर मी घालणार.
हे कढीचं वाटण काढलंयस ना?
हो, हे कढीचं आहे, वाटायचं आहे ते. त्याच्यामध्ये मी घेतलं आहे ओलं खोबरं थोडंसं, पाव चमचा जिरं, अर्धा चमचा हळद, 6 ते 7 काळी मिरी, 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर आणि अर्धा इंच आलं आणि 6 ते 7 पाकळ्या लसूण. कढीसाठी मी दही घेते इथे. मी साधारण पाव किलो दही घेतलेलं आहे.
मला दही आणि साखर खायला दे ना नंतर.
हां, देते. आणि हे दही आपण छान असं फेटून घ्यायचं आहे. दही छान फेटून घेतलं. आता यामध्ये पाणी घालून घेते. इथे मी वाटण काढून घेतलेलं आहे. मगाशी दाखवलं वाटणामध्ये या काय काय घातलेलं आहे. आणि हे वाटण आहे ना एकदम बारीक वाटायचं, म्हणजे कढी छान होते. सगळं मिळून येतं ना बारीक केलं की. आता कढीला फोडणी देऊन घेते. तर 2 चमचे तेल घातलेलं आहे, ज्यामध्ये मी थोडीशी राई घालते, मोहरी, त्यानंतर कढीपत्ता आणि थोडंसं हिंग. आणि मी हे आता वाटण आणि दही जे एकत्र करून घेतलं होतं, ताक म्हणजे ताक आणि वाटण, ते घालून घेते. त्यामध्ये थोडंसं पाणी घालते. त्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेतलं आणि याला आता आपल्याला कड काढायचं नाही आहे. गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आणि थोडा वेळ गरम करून घ्यायचं आहे. कढीमध्ये मी घालते आता चवीपुरतं मीठ. आणि मी इथे आता उभं राहणार आहे, कारण कढी ठेवून कुठेही जायचं नाही, कारण मग कड आलं, तिला जर कड आलं कढीला तर मग ती फुटते कढी. त्यामुळे मी आता इथेच उभी राहणार आहे आणि 5-7 मिनटं छान आपण मंद गॅसवर ही कढी ठेवणार आहोत. सगळं जेवण तयार आहे. आता मी ताट वाढते. तर चपाती, भात आहे, त्यानंतर भजी, ही आहे मेथीची भाजी, कढी आणि मुगाची भाजी. तर असं आहे आमचं आजचं जेवण. दुपारचं जेवण झाल्यानंतर थोडासा आराम केला आणि नंतर मग मी बाहेर गेले होते, कारण मला थोडीशी भांडी खरेदी करायची होती म्हणून. तर मी तुम्हाला दाखवते मी आज काय काय खरेदी केलेलं आहे ते. तर हे बघा, इथे हा डबा आहे. तर असे 2 डबे मला हवे होते, पण त्यांच्याकडे या साईजचा नव्हता, जरा मोठा डबा होता ह्याच्यापेक्षा आणि ह्याच्यापेक्षा छोटे असे होते. तर मग मी हा एकच आणलेला आहे. नंतर मग पुन्हा जाईन तेव्हा असा डबा पुन्हा घेऊन येईन. तर मला असे 2 डबे हवे होते, तर एकच मिळालेला आहे. हे बघा, स्टीलचा डबा आणि याच्यामध्ये लाडू वगैरे व्यवस्थित असे राहू शकते.
म्हणून मी डबा घेतलेला आहे हा. आणि तांबे घेतलेले आहेत 2. तर काय होतं, गणपतीमध्ये खूप पाहुणे येतात ना, त्यामुळे मग थोडीशी भांडी कमी पडतात, त्यामुळे मग मी हे खरेदी करून ठेवलेली आहे आता. आणि हे बघा, हे आहेत ताटं आहेत. तर मी ते ही 6 ताटं घेतलेली आहेत बघा. या साईजची ताटं आहेत. आणि ते त्यासाठीच फक्त हे गणपती मध्ये किंवा कोण भावणे वगैरे आली तरच वापरणार आहे. तर गणपतीत काय होतं, सगळी लोक खूप माणसं खूप जण असतात जेवायला घरी, त्यामुळे मग भांडी कमी पडतात. म्हणून म्हटलं ताटं तांबे वगैरे काय आपल्याला हवे असतील तर मग आधीच खरेदी करून ठेवूया. म्हणून मग मी ही 6 ताटं घेतलेली आहेत. आणि बाप्पासाठी सुद्धा नैवेद्यासाठी मला ताटं घ्यायची होती. हे केळीच्या पानाचं हे ताट असतं ना, ते घ्यायचं होतं. तर हे मी 3 ताटं घेतलेली आहेत अशी. हे बघा, एक देवाच्या इथे नैवेद्य दाखवायला, एक गणपतीला आणि एक स्वामींना, असे हे 3 ताटं घेतलेली आहेत. त्यानंतर असेच सेम साईजचे मी अजून 2 ताटं घेतलेली आहेत. हे बघा, तर ही ताटं आहेत ना, ही आमच्या गावच्या गणपतीसाठी देणार आहे, गावी पाठवून देणार आहे. तर ही एकूण 5 ताटं अशी मी घेतली. आणि इथे हा एक टोप आहे, तर हा बघा हा टोप. तर हा टोप आहे, ट्रायप्लायचा टोप आहे. तर याच्यामध्ये कसं असतं, बाहेरच्या साईडून पण स्टील असतं, आतूनही स्टील असतं आणि या दोघांच्या मध्ये आतमध्ये जर्मन असतं. त्यामुळे काय होतं, फोडणी वगैरे करपत नाही, व्यवस्थित होतं जेवण. म्हणजे स्टीलच्या ह्याच्यामध्ये कसं फोडणी वगैरे करपते ना, लक्ष ठेवावं लागतं. तर ह्याच्यामध्ये हे खूप जाड आहे आणि ह्याचं बुडाचं जाड बुडाचं म्हणतो ना आपण भांडं, तसं हे आहे. तर छान आहे. तर ह्याच्यामध्ये मी वरण आमटी वगैरे हे कढी वगैरे असं काय करायला हवं असेल तर हे घेतलेलं आहे. आणि हे सुद्धा मी गणपतीमध्येच वापरणार आहे. आणि हा एक टोप आहे, म्हणजे असं लगडी टाईपच आहे हे. आणि हे सुद्धा तसंच ते त्याच ह्याचं आहे, ट्रायप्लायचंच आहे हे पण. आणि ह्याच्यामध्ये भाजी वगैरे करायची असेल तर करू शकतो, जी आपण रसा भाजी करतो ना ती, म्हणून मी हा घेतलेला आहे. आणि दुसऱ्या स्टीलची कढई वगैरे माझ्याकडे आहेच, तर त्यासुद्धा आहेतच, पण हे मला भाजीसाठी आणि आमटी वरण वगैरे करण्यासाठी 2 टोपं हवीच होती अशी मोठी, तर मग मी ही 2 टोपं घेतलेली आहेत. आणि याच्यावरती झाकणसुद्धा घेतलेलं आहे. तर झाकण मी हा स्टीलचं झाकण घेतलेला आहे. आणि दोन्ही टोपांवर, या टोपावर हा व्यवस्थित आहे बघा, या टोपावर व्यवस्थित बसतोय हा. आणि या टोपावर सुद्धा त्यांनी 16 नंबरचाच दिला होता झाकण, पण माझ्याकडे 16 नंबरचं झाकण आहे म्हणून मग मी हा एकच घेतलेला आहे. तर अशी झाली भांड्यांची आज खरेदी करून. तर अजूनसुद्धा मला थोडीशी खरेदी करायची आहे भांड्यांची आणि ते मी विसरले. मला एक जग घ्यायचा होता, ते पण मी विसरले आणि हा एक डबासुद्धा मला घ्यायचा आहे. तर मी पुन्हा जाईन तेव्हा ते घेऊन येईन. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समधून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा क्लिक करा. धन्यवाद.